नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 21 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पालम, आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7351 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7351 रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे 98 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7213 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7436 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7220 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे 1536 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7380 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6761 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6761 रुपये.